निर्मला सीतारामन भारताच्या अर्थमंत्र्यांनी आज अंतरिम अर्थसंकल्प सादर केला आहे. हा काही पूर्ण कालावधीसाठी असणारा अर्थसंकल्प नाही हे सर्वांना ज्ञात होते. त्यामुळे हा अंतरिम अर्थसंकल्प आहे याबद्दल सर्वांना माहिती होती. त्यामुळे नवीन काही घोषणांचा पाऊस होईल असं काही अपेक्षित नव्हतं, त्याप्रमाणे झालंही नाही. हा जो अर्थसंकल्प आहे हा व्होट ऑन अकाउंट या कॅटेगरीमध्ये येतो. त्यामुळं फक्त त्यांना खर्चाच्या संदर्भातली मान्यता घेणं एवढाच फक्त या अर्थसंकल्पाचा मूळ उद्देश आणि एकंदर त्याची व्याप्ती होती. तरी देखील या अर्थसंकल्पामध्ये काही महत्त्वाचे बदल आपल्याला निदर्शनास आले आहेत आणि त्या निदर्शनाची थोडीशी माहिती या व्हिडिओमध्ये मी आपणास देऊ इच्छितो. पहिला महत्त्वाचा बदल जो प्राप्तिकर संदर्भात केंद्रीय अर्थमंत्र्यांनी जाहीर केला आहे आणि तो म्हणजे एकोणीसशे एकसष्ट सालापासून दोन हजार नऊ दहा या आर्थिक वर्षाच्या अखेरीपर्यंत जर एखाद्या करदात्याचे पंचवीस हजार रुपयापेक्षा जास्त देणे प्राप्तिकर विभागाला असेल किंवा दुसऱ्या शब्दात प्राप्तिकर विभागाला एखाद्या करदात्याकडनं पंचवीस हजार रुपयापर्यंत एखादी रक्कम जर प्राप्तिकरापोटी येणं असेल आणि ती जर डिस्प्युटेड असेल तर अशी रक्कम आता पूर्णतः निर्लेखित करण्यात येण्याचा निर्णय अर्थमंत्र्यांनी घेतला आहे. या व्यतिरिक्त दोन हजार नऊ दहा नंतर म्हणजे दोन हजार दहा अकरा आर्थिक वर्ष ते दोन हजार चौदा पंधरा पर्यंत जी काही सरकारची येणी प्राप्तिकर विभागाच्या संदर्भात आहे ती दहा हजार रुपयापर्यंत निर्लेखित करण्याचा निर्णय देखील यामध्ये घेण्यात आला आहे. म्हणजे थोडक्यात दोन एकोणीसशे एकसष्ट सालापासून दोन हजार नऊ दहा पर्यंत पंचवीस हजार रुपयापर्यंत आणि त्यानंतर चौदा पंधरा पर्यंत दहा हजार रुपयापर्यंत येणं असलेली सर्व प्राप्तिकराची रक्कम आता पूर्णतः निर्लेखित करण्यात येणार आहे असा हा निर्णय आहे. आता यात एक महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे म्हणजे डिस्प्युटेड अमाऊंट म्हणजे काय. आता ही डिस्प्युटेड अमाऊंट म्हणजे कोर्टामध्ये दावा असला पाहिजे असं मला तरी वाटत नाही आहे. हा ट्रायब्युनलमध्ये किंवा इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमध्ये दावा असला पाहिजे असंही माझ्या मनात आहे, ते देखील असू शकतं असं माझं मत आहे. कारण कसं आहे की एकोणीसशे एकसष्ट सालापासून म्हणजे जवळजवळ एकोणचाळीस वर्ष अगोदरची आणि तेवीस वर्ष नंतरची म्हणजे जवळजवळ साठ बासष्ट पासष्ट सत्तर वर्षापर्यंतचा कालावधी जो आहे या कालावधीमध्ये कोर्टाचा निकाल लागला नाही किंवा ट्रायब्युनलने निर्णय दिला नाही असं होऊ शकणार नाही. आणि म्हणून फक्त डिस्प्युटेड रक्कम ही अपीलचीच असली पाहिजे असं काही यामध्ये लिखित असेल असं मला वाटत नाही. याखेरीज अशी डिस्प्युटेड अमाऊंट असू शकतात की प्रत्यक्षात करदाता आता जिवंत नाहीये आणि करदात्याची रक्कम कोणी द्यायची याबाबत त्यांचे जे लीगल हेअर्स आहेत त्यांच्यामध्ये डिस्प्यूट आहे, हा एक भाग होऊ शकतो. काही गोष्टीमध्ये असंही निदर्शनाला येईल की करदात्यांनी पैसे भरलेत पण इन्कम टॅक्स डिपार्टमेंट म्हणतं पैसे आले नाहीये, ही पण अमाऊंट डिस्प्युटेड होऊ शकते. काही ठिकाणी असंही आपल्याला सापडेल की अमाऊंट डिस्प्युटेड नाहीच, प्रत्यक्षात सगळे पैसे भरलेले आहेत पण प्रत्यक्षात त्याची नोंद प्राप्तिकर विभाग किंवा इन्कम टॅक्स रिटर्नमध्ये न घातल्यामुळं प्रत्यक्षात ही अशी परिस्थिती दिसतीये. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर डिस्प्युटेड रक्कम म्हणजे दुसरं तिसरं काही नसून जी रक्कम प्रत्यक्षात आलेली नाहीये त्या संदर्भात या अर्थसंकल्पामध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे आणि असा निर्णय माझ्या दृष्टीने अतिशय स्वागतार्ह आहे, त्याचं कौतुक करायला हवं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा अर्थमंत्र्यांनी सांगितला की गेल्या काही वर्षांमध्ये प्राप्तिकर करदात्याची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये अडीच पटीने वाढली. त्यात काही दुमत नाही आहे, कारण करदाते मोठ्या प्रमाणामध्ये प्राप्तिकर विवरण भरतात हे सर्वश्रुत आहे आणि सर्वांना माहीत आहे. तथापि मला असं निदर्शनाला आणावंसं वाटतं की या देशामध्ये आत्तापर्यंत सत्तर कोटी पॅन कार्ड होल्डर आहेत, म्हणजे पॅन कार्ड धारक आहेत. त्यामधले अकरा कोटी पॅन कार्ड धारक असे आहेत की जे प्राप्तिकर विभागाच्या पोर्टलवर युजर म्हणून नोंदीत आहेत आणि या अकरा कोटी लोकांपैकी साधारणतः सात पॉईंट आठ कोटी किंवा आठ कोटी धरूयात आपण करदाते प्राप्तिकर विवरणपत्र भरतात. यात कुठेही दुमत नाही, यामध्ये कुठेही शंका नाही. आता प्रश्न फक्त असा होतो, या आठ कोटी लोकांपैकी किती लोक कर भरतात, प्रत्यक्षात किती लोकांच्याकडनं कर जमा होतो, तर हे मात्र शॉकिंग आहे. यामध्ये तुम्हाला असं आढळेल की या सहा कोटी लोकांना आठ कोटी लोकांपैकी सहा कोटी लोकांची प्राप्तिकर विवरणपत्र एक तर शून्य इन्कमचं आहे किंवा पाच लाख रुपयाच्या आत आहे. म्हणजे हे सहा कोटी लोक जे आहेत हे कोणत्याही रूपामध्ये करसंकलनामध्ये मदत करत नाहीत, हा पण त्यातल्या त्यात एक महत्त्वाचा भाग आहे. प्राप्तिकर विभाग फक्त शहरीकरणाकडे लक्ष देतो, ग्रामीण विभागाकडं करदात्यांच्याकडे लक्ष नाही आणि त्यामुळे ही संख्या अजूनही वाढू शकली असती, ती वाढलेली नाही आहे. तर हा दुसरा मुद्दा मला या निमित्तानं आपल्याला सांगावासा वाटतो. तिसरं स्वागतार्ह पाऊल जे केंद्र सरकारने उच्चारलं उभारलं आहे आणि ते म्हणजे एक इनोव्हेटिव्ह ॲक्शनसाठी, इनोव्हेटिव्ह गोष्टीसाठी एक लाख कोटी रुपयाच्या कर्जासाठी कर्ज देण्यासाठी मोठा निधी उभारण्याचं आणि देण्याचं ठरवलं आहे. यामध्ये लॉंग टर्म बेसिसवर म्हणजे पन्नास वर्ष सत्तर वर्षाच्या मुदतीने कर्ज देण्यात येणार आहे आणि या कर्जावर शून्य टक्के किंवा नाममात्र व्याजदराने त्यावर व्याज आकारलं जाणार आहे. आता हे कर्ज कोणाला मिळणार आहे तर ज्यांच्याकडं इनोव्हेटिव्ह ॲक्शन आहेत असे स्टार्टअप आणि ज्यांच्याकडे इनोव्हेटिव्ह ॲक्शन आहे असे सनराईज डोमेन असणारे आंतरप्रेन्युअर यांच्यासाठी ही मात्र रिझर्वेशन ठेवलेलं आहे. आपल्याला माहीत असेल की एकोणीसशे नव्वद साली ज्या वेळेला इंटरनेट कनेक्शन सुरू झाले त्यावेळेला अशीच ओरड होत होती की या इंटरनेटमुळे मोठ्या लोकांच्या नोकऱ्या जाणार, जॉब जाणार आणि बेकारी वाढणार, रोजगारी कमी होणार. प्रत्यक्षात तसं झालं नाही. इंटरनेटने लोकांच्या काही संधी कमी केल्या असतील पण त्याच्या डबल त्यांनी संधी उपलब्ध करून दिल्या होत्या. आणि तीच गोष्ट आज दोन हजार तेवीस चोवीसमध्ये आपल्याला निदर्शनाला येते. आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या मध्ये भीती निर्माण झाली आहे की ह्युमन ब्रेनला हा सबस्टिट्यूट होऊ शकतो का. या दृष्टीने हे जे काही इनोव्हेटिव्ह विंग यांनी सुरू केलं आहे त्यामध्ये आपण हा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. दोन हजार तेवीसमध्ये जरी इंटेलिजन्स आर्टिफिशियल इंटेलिजन्स वाढलं तरी ते मनुष्याच्या ब्रेनची जागा घेऊ शकणार नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण शेवटी जरी यांनी या मोठ्या अक्कल हुशार यांनी स्वतःची ब्रेन वापरून जरी एखादा निकष आणि निकष लावून निरीक्ष निष्कर्ष जरी काढला असला तरी तो निष्कर्ष बरोबर आहे की नाही हे तपासणारी शेवटी ह्युमन एजन्सीच असणार आहे. आणि म्हणूनच मी म्हणतो की ह्युमन एजन्सी किंवा ह्युमन ब्रेनला कोणत्याही परिस्थितीमध्ये सबस्टिट्यूट अजून एक पन्नास वर्ष तरी असेल असं मला तरी वाटत नाही. त्यामुळं फायनान्शियल प्रोफेशनलनी नाउमेद होण्याचं काही कारण नाही, एवढंच या निमित्तानं मला आपल्याला सांगायचं आहे. चार महत्त्वाचे बाब सरकारने यामध्ये प्राधान्यामध्ये घेतले आहे. गरीब, शेतकरी, महिला आणि युवा असे चार कॅटेगरी यांनी ह्याच्यात घेतले, त्यांना प्राधान्य द्यायचं त्यांनी ठरवलं आहे. त्यातल्या त्यात महिलांसाठी तर मोठ्या प्रमाणामध्ये घोषणा पण झाली आहे आणि त्या घोषणेमध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की जे त्र्याऐंशी लाख सेल्फ हेल्प ग्रुप्स आहेत या देशामध्ये, ज्यामध्ये नऊ कोटी महिला काम करतायत, त्या नऊ कोटी महिलांपैकी एक कोटी महिला या मोठ्या प्रमाणामध्ये आता लखपती बनलेल्या आहेत. आणि यंदाच्या वर्षी त्यांचं जे सरकारचं टार्गेट दोन कोटी महिलांना सक्षम करून लखपती करण्याचं जे होतं ते आता टार्गेट त्यांनी तीन लाख कोटी महिलांपर्यंत यंदाच्या बजेटमध्ये वाढवलं आहे. म्हणजे ही एक मोठी स्वागतार्ह बाब आहे. सुप्रियाताई सुळेंच्या दृष्टीने एक मोठं चॅलेंज पण आहे, कारण त्यांनी हे सुरू केलेलं जे बाळ आहे ते आता मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षामध्ये फोफावत आहे, हे या निमित्तानं मला या दृष्टीने सांगायचं आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा या निमित्तानं मला सांगायचा आहे की चार मोठे स्तंभ त्यांनी धरले, पण एक मोठा स्तंभ त्यांनी वगळला आहे आणि तो आहे ज्येष्ठ नागरिकांचा. या देशाची लोकसंख्या एकशे बेचाळीस कोटी आहे, त्यामध्ये साधारणतः दहा ते साडेदहा टक्के लोक हे ज्येष्ठ नागरिक आहेत. म्हणजे साधारणतः अकरा ते बारा कोटी किंवा पंधरा कोटी लोकांपर्यंत जी संख्या आहे ही ज्येष्ठ नागरिकांची आहे. आणि नेमकं ज्येष्ठ नागरिकांच्या मोठ्या समस्या असताना, त्यांना मोठे प्रॉब्लेम फेस करावे लागलेत असताना, त्यांच्या आर्थिक अर्जा अर्थार्जनाची जी काही डिफिकल्टी आहे ती सॉल्व्ह करण्याच्या दृष्टीने त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये प्राधान्य देणं गरजेचं होतं असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि नेमकं या चार स्तंभामध्ये त्यांचा समावेश झालेला नाही हे एक मोठं मला खेदाने सांगावंसं वाटतंय. या व्यतिरिक्त अजूनही काही मुद्दे आहेत की ज्यामध्ये एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी प्राप्तिकराची एकंदर मुदत संपत होती, ती एक वर्षांनी आता केंद्र सरकारने वाढवली आहे. आणि शेवटचा मुद्दा मला आपल्याला सांगावासा वाटतो, जी मोदी सरकारची एक मोठी अचिव्हमेंट मी मानतो की परदेशातून देशात येणारी जी काही भांडवलचा ओघा आहे, जी परदेशी गुंतवणूक आपण ज्याला म्हणतो, ती गेल्या दहा वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढली आहे. आणि त्याला मी फक्त क्रेडिट पंतप्रधान मोदींना देऊ इच्छितो. कारण पूर्वी दहा वर्षापूर्वी एक अब्ज डॉलर, पन्नास लाख डॉलर किंवा दोन अब्ज डॉलर या गतीनेच आपले परदेशातली गुंतवणूक भारतामध्ये येत होती. शेवटच्या वर्षामध्ये तीन चार डॉलर तीन चार अब्ज डॉलर एवढी रक्कम भारतामध्ये आली होती. पण गेल्या दहा वर्षात विशेष कौतुकाने सांगावंसं वाटतं की भारताने एकशे चौऱ्याण्णव का एकशे सत्त्याण्णव अब्ज डॉलर्स एवढी मोठी परदेशी गुंतवणूक भारतामध्ये ओघवत्या मार्गाने जमा झालेली आहे. आणि याचाच अर्थ असा की भारतीय अर्थव्यवस्थेवर त्यांचा मोठा विश्वास निर्माण झाला आहे. मोदींनी निर्माण केलेलं जे जग आहे त्या जगावर त्यांचा विश्वास आहे. आणि या दृष्टीने आपण या अर्थसंकल्पाकडं पाहायला हवं. मोठा अर्थसंकल्प हा जुलैमध्ये सादर होणार आहे. त्याच्या अगोदर ही फक्त त्यांची पूर्वपीठिका म्हणून आपण यामध्ये लक्ष केलं पाहिजे. आज व्होट ऑन अकाउंट येणार होता हे सगळ्यांना माहीत होतं, कारण आर्थिक सर्वेक्षण ज्याला आपण इकॉनॉमिक सर्वे म्हणतो तो एक दिवस अगोदर घोषित केला जातो. तो नेमका आज झाला नाही, काल झाला नाही. आणि त्यावरूनच सगळ्या लोकांनी अंदाज बांधला होता की ज्या अर्थी व्होट ऑन अकाउंट येत आहे त्या अर्थी कोणत्याही परिस्थितीमध्ये तिथं कोणत्याही घोषणा करसंकलनाच्या आणि करवृद्धीच्या होणार नाहीत याची थोडीशी कल्पना होती. आणि त्या बरहुकूम आज अर्थसंकल्प सादर झाला आहे.